तुला सोडला आता जस्ट आम्ही. हवा गेला तिकडे. जा, बाय बाय. चल, प्रिशा पण आली ती सोडायलाच ना. दादा गेला ट्युशनला. टाटा गेला दादाला. हा, चला, परत हाराची पिशवी विसरलोय मी, एका दुकानात द्यायची ती. परत घरी जावं लागेल.
मला नको हे.
बबली, डान्स कर बबली.
नवीन नाच.
अय, नाच नाच.
चिकू चिकू नाच.
चिल कर, चिल कर, चिल कर, चिल कर, चिल कर.
चिलकर चिलकर तवा.
कुठल्या मेलामध्ये गेलतास?
पवार गार्डन ना.
हॅलो गाय, तर स्वागत आहे पुन्हा तुमचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. आज आहे फ्रायडे, 23 तारीख आहे आज. काल ब्लॉग नव्हता बनवला कारण काल टाईमच नव्हता. जस्ट आपली मॉर्निंग झाली. मॉर्निंग आपली 5लाच होते, आता 9:30 वाजलेत आणि आपण आता चाललोय प्रज्वलला घेऊन ट्युशनला. अय, तू नको आणू, ये खाली. जरा सगळी साफसफाई चालले आणि या भांडी उतरायचं काम करतोय. ये खाली, बरं नाही ना चाललंय. उतरा खाली, बॅग घेऊन चल. आणि आज भावासला सोडायला येणार आहे बहिणीस छोटीशी ट्युशनला. चला, कुठं आहे ती छोटीशी बहिणीस? जायचं ना?
चप्पल तिकडे.
आणि प्रांजलचा 26ला बड्डे, फुल जोरात तयारी चालू आहे.
काय पण.
सगळी भांडी भांडी काढली घासाला.
प्रांजल बर्थडे काढले.
ए बबली, दादाला घेऊन जाय, दादाला, दादाला ट्युशनला. तू पण लवकर उठलीस ना भांडी घासायला? चला, जाऊ प्रज्वलला घेऊन ट्युशनला. चला, आपण ॲक्टिवा घेऊन चाललोय. या लवकर.
नाही, वाडी.
तुला सोडला आता जस्ट आम्ही. हवा गेला तिकडे. जा, बाय बाय. चल, प्रिशा पण आली ती सोडायलाच ना. दादा गेला ट्युशनला. टाटा गेला दादाला. हा, चला, परत हाराची पिशवी विसरलोय मी, एका दुकानात द्यायची ती. परत घरी जावं लागेल. आले बाबली हार घेऊन. मोबाईल घेऊन जा मम्मीचा. तर काय, जस्ट आलोय आता घरी. काम वगैरे सगळं आटपलंय.
बाहेर गावला.
बाहेर गावला. तर आमचं घर खाली खाली घेत आहे. आम्ही घर विकायला काढलंय. आम्ही आता शिफ्ट होतोय दुसरीकडे. हा बघा पसारा आमचा. आणि इथे स्वाती घेतले मच्छी करायला आज. बघे.
बघे.
मग काय?
बांगडा, बांगडा आणि मुशी.
वाम. मुशी, बांगडा आणि मुशी आहे. जस्ट आपल्या आता हार बनवून झालेले आहेत. प्रज्वल इथं गेम खेळतोय. काय? हा,
मम्मा.
तर आता काय, जस्ट जेवण झालंय. वरती पसारा जाम आहे म्हणून जेवण करताना दाखवलं नाही. आणि आमची प्रिशा आज काय, तिला घ्यायला कोण नाही. मम्मा मम्मा चालेल जा ना. मम्मा मम्मा बोलते.
जा बाबा.
हा, माझ्याकडे आहे ते. या या या. काय बोलते?
ते पोरगी शाळा.
काल आमच्या बबलीला तीन इंजेक्शन दिली ना बबली? तीन दिले ना इंजेक्शन? कुठं कुठं दिले? अय, इंजेक्शन कुठं कुठं दिले तुला? दाखव दाखव दाखव, कुठं कुठं दिले? कुठं चालली फटीत? बरं वाटतं का आता? हा, कोय बबली, तनुली.
चिकू, कुणी कुणी माझी शिवनुलीला ये ताट्याच्या विचार टाकला तर ड्रमावर टोपली त्याच्यातून गेला.
माझी बॅग.
ताट्या.
माझी बॅग.
ए.
सोनी माझी.
आमचे ना बबली, याला ट्युशनला सोडलं ना, कसली बघत होती कुठं चालला. हा, आमची बबली पण शेंबडी झाली, चेंबुडी झाली, चेंबुडी. हो.
कुणी माझ्या बबलीला ए, खाली या बसायला.
कोणी? बबली, कोणी कोणी? जा, दादाकडे जा, दादाकडे जा, दादाकडे जा.
जाई का तू?
मम्मी.
काय हा? काय?
काकी थोडा भात घालते.
घालू दे.
काय झालं नन्ना? काय झालं नन्ना?
ते दे रे, मी हर्षाला मिक्स करून ठेवलास कुठे तो?
चला, आपण जाऊ झोपायला. कोण येते झोपायला? येते तू? काही करायला येते? येते? नाही नाही. दुपारी जेवल्यानंतर मस्त एक झोप काढली. आता 4 वाजता दुकान लावलंय आणि आता जस्ट आलोय घरी.
नाचो.
तिला त्रास देऊ नको रे.
हो, मला नको आहे.
बबली, डान्स कर बबली.
होय, नाच.
अय, नाच नाच.
चिकू चिकू नाच.
चिल कर, चिल कर, चिल कर, चिल कर, चिल कर.
चिलकर चिलकर.
कुठल्या मेल्यामध्ये गेलतास?
पवार गार्डन ना.
पवार गार्डनमध्ये गेला?
तिने मी ती अशी गेलेली ती
मग?
इकडं मेला लागला.
तिथून घेतली.
डॉक्टरकडे.
मेला लागला.
किधर दिखा दिखा तो नहीं मुझको बुद्धि.
आम्ही जाणार मेला बघायला.
तिला दाखव, फिरून दाखव तिला.
तिला फिरून फिरून दाखव. अरे वा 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 वा.
हे बघ पिशा, आता गाडी येईल आता बघ.
आया आया. आता आलाय.
में गाडी छुपाते लगते.
दक्ष पाटी, दक्ष पाटी.
माझी गाडी.
तिला हातात पकडायचे.
हा.
पिप पिप.
दक्ष पाटी गाडी घेणार. अरे.
तिला ते आणायची का चालणार गाडी तर बसेल ती ठाण्यावरून तिला गाडी ती.
कुठली गाडी? फिरवणार गोल.
हा.
200.
पॅक पॅक.
201 ला.
काय 200? हो, काय पण.
10 रुपयाला भेटते.
100 रुपये बाबा, 100 रुपये.
मनोजच्या दुकानात.
काय जा आणि घेऊन जा.
आता काय, मगाशी धंद्यावरती गेलो 8 वाजता आणि जस्ट आता आलोय घरी 10 वाजता. आता घेऊया जेवून. जेवायला दुपारचंच आहे. तर छोटासाच ब्लॉग झाला, काय शूटिंग करायला भेटलंच नाही कारण की टाईमच नाही, खूप बिझी होतो. चला आता आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच होतं. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि आपल्या चॅनलवर कोण नवीन आला असेल तर सबस्क्राईब करा. भेटू अशाच नवीन ब्लॉगमध्ये. Bye bye, good night.